सातारा शहरात सोमवारी व मंगळवारी दोन दिवस सुरू होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विसर्जन मिरवणुकीच्या ठिकाणी भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी खास खबरदारी घेण्यात आली असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी नवले यांनी सांगितले. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता राजवाडा येथे बंदोबस्ताची पाहणी करण्यात आली. सातारा शहरातील मोती चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरवणुका येऊन थांबलेल्या असतात, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मिरवणुका सुरळीत पार पडाव्यात याची खबरदारी घेण्यात आली असल्याचेही नवले यांनी सांगितले.
अ, या ठिकाणी मोती चौक येथे आम्ही आता शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील जे काही विसर्जन अनुषंगाने आणि मिरवणूक अनुषंगाने बंदोबस्त लावलेला आहे त्याचं नुकतंच ब्रिफिंग केलेलं आहे. सर्वांना आपल्या कर्तव्याची स्पष्ट कल्पना दिलेली आहे आणि या काळामध्ये या मोती चौकामध्ये थोडासा प्रेशर पॉईंट आहे. या ठिकाणी आमचा बऱ्यापैकी बंदोबस्त आम्ही लावलेला आहे आणि भाविकांची गैरसोय होऊ नये आणि जे काही मिरवणूक मंडळ असतील ते या ठिकाणाहून व्यवस्थितरित्या विसर्जन तलावाकडे जावीत याकरता आम्ही आमच्या बंदोबस्ताची बरीचशी डिप्लॉयमेंट या ठिकाणी केलेली आहे. तसेच आम्ही इतर मार्गाची पण पाहणी करून घेतलेली आहे आणि कुठल्याही पद्धतीने गणेश विसर्जन मिरवणुकीला अडथळा येणार नाही आणि या काळामध्ये वाहतूक सुरळीत राहील याला प्राधान्य देऊन आम्ही सदरचा बंदोबस्त या ठिकाणी वाटप केलेला आहे.
सर, या बंदोबस्तात एकूण किती अधिकारी आणि किती होमगार्डांची स- नेमणूक केलेली आहे?
अ, या बंदोबस्तामध्ये पोलीस स्टेशनचे साधारण शंभरच्या आसपास शाहूपुरी पोलीस स्टेशनचे आणि अ, जवळपास दीडशे ते दोनशे होमगार्ड आणि इतर बंदोबस्त आहे तो पण नेमलेला आहे. सिमिलर बंदोबस्त आम्ही सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सदर बाजार असेल किंवा जो काही हायवेच्या पलीकडचा प्रतापसिंग नगर आहे असेल, खेड भाग असेल त्या ठिकाणी पण नेमलेला आहे आणि सर्वांना त्यांच्या कर्तव्याची स्पष्ट कल्पना देण्यात आलेली आहे. या
तर हा बंदोबस्त आजपासून असणार आहे का उद्या असणार आहे?
हा बंदोबस्त आजपासून असणार आहे आणि हा बंदोबस्त कंटिन्यू राहणार आहे आणि अ, त्या अनुषंगाने आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना पण कल्पना दिलेली आहे, अ, कारण आज पण काही विसर्जन आहेत आणि प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर विसर्जन उद्या आहे.